आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आजच्या या पत्रकार परिषदेनिमित्त उपस्थित असलेल्या सगळ्या प्रिंट मीडियाचे पत्रकार, सगळे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार यांच्या सर्वांचं मी आमच्या सर्वांच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. पत्रकार परिषद बोलवण्याचं काही महत्त्वाची दोन कारणं आहेत. त्या कारणांसंदर्भामध्ये तुमच्याशी चर्चा करण्यासंदर्भात आणि तुमच्या माध्यमातून या शहरातल्या सगळ्या नागरिकांच्यापर्यंत आमची भूमिका आणि आमचे मंजूर केलेली कामं किंवा जे निर्णय आमच्या सर्वांच्या आग्रहाखातर शासनाच्या वतीने घेतले गेले आहेत ते निर्णय सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही तुम्हाला सर्वांना या ठिकाणी एकत्र बोलवले. गेले अनेक दिवस एक विषय अत्यंत चर्चेला जात होता. काही दिवसापूर्वी विट्यातल्या सगळ्या मालमत्तांचं सर्वेक्षण करण्यासाठी एका एजन्सीची नेमणूक केली होती आणि त्या एजन्सीच्या मार्फत सगळ्या मालमत्तांचं सर्वेक्षण करण्याचं काम त्या एजन्सीनं केलं होतं. आणि त्यावेळेला सर्वेक्षण करत असताना अनेक तक्रारी लोकांच्या येत होत्या. प्रशासनामार्फत पर्यंत त्या तक्रारी पोहोचत होत्या की सर्वेक्षण करत असताना चुकीच्या पद्धतीनं सर्वेक्षण केलं गेलं किंवा त्या घराचं स्क्वेअर फीट कमी जास्त होतंय, चुकीच्या पद्धतीनं नोंदी, पत्र्याचं घर असेल तर स्लॅबची नोंदी, अशा अनेक तक्रारी त्या शहरामधल्या नागरिकांच्या आमच्यापर्यंत येत होत्या आणि आम्ही त्या प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत होतो. आणि सर्वेक्षण त्या कंपनीनं पूर्ण केलं आणि त्या सर्वेक्षणाच्या अंती प्रत्येक मालमत्तेचा कर निश्चित करण्यासाठी प्रशासनाने घेतलेल्या भूमिकेमुळे त्यावेळेला जवळपास करांची जी परत रचना आली, त्या नोटीस आल्या, त्या प्रचंड मोठ्या संख्येनं आणि मोठ्या रकमेनं वाढवून सर्वसामान्य लोकांना त्या नोटीस त्या ठिकाणी देण्यात आल्या. आणि मग लोकांच्या मध्ये त्या दिवशी खूप असंतोष होता की बाबा ह्या चुकीच्या पद्धतीनं सर्वेक्षण झाले आणि चुकीच्या पद्धतीनं करवाढ झाले, अशी लोकांनी तक्रार आमच्यापर्यंत आल्यानंतर मी आमचे नेते माननीय उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या कानावरती ही सगळी गोष्ट टाकली की करवाढ हा विषय नंतरच आहे ते, पण हा अन्यायकारक आणि चुकीच्या पद्धतीने होऊ नये म्हणून आम्ही भूमिका त्यांच्यासमोर मांडल्यानंतर त्यांनी त्या सगळ्या कर रचनेची, झालेल्या टेंडरची, त्यांनी केलेल्या तपासणीचे काही सदोष अहवाल आहेत का बघायला त्यांनी सांगितलं आणि ह्या करवाढीला स्थगिती द्यावी अशी विनंती आम्ही आमच्या नेत्यांना केल्यानंतर नगरविकास मंत्र्यांनी तथा उपमुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदे साहेबांनी या सगळ्या करवाढीला स्थगिती देण्याचा निर्णय घेतलाय आणि हा निर्णय मी आता तुम्हाला या सगळ्यांची प्रती तुम्हाला प्रत्येकाला देईन. त्यामुळं मी ह्या सरकारचं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, माननीय आमचे नेते उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, या तिन्ही नेत्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानेन की त्यांनी लोकांच्या भावना समजून घेऊन या ही करवाढ, अन्यायकारक करवाढ झाली होती, ती करवाढ स्थगिती देण्यासंदर्भात त्यांनी या ठिकाणी निर्णय घेतला आणि त्यांनी कलेक्टर साहेबांना आदेश दिले की याची सगळी सखोल चौकशी करावी आणि अन्यायकारक करवाढ होऊ नये यासाठी त्यांनी कलेक्टर साहेबांना ते पत्र दिले आणि करवाढ रद्द करण्यासंदर्भात आणि स्थगिती करण्याचा निर्णय शासनाने घेतल्याबद्दल मी तमाम विटेकर जनतेच्या वतीनं त्या सगळ्या लोकांचं, तिन्ही नेत्यांचं मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि करवाढ स्थगित दिल्याबद्दल त्यांचं मनापासून. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय हा तुमच्यापर्यंत पोहोचवणं ही माझी जबाबदारी होती, कारण तुमच्या माध्यमातून ही लोकांच्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे. करवाढ स्थगिती देण्यासंदर्भामध्ये मागच्या वेळेला अमोलदादांनी सगळ्या कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषद घेतली होती की आम्ही विनंती करणार आहे. ती विनंती त्यांनी मान्य करून ही करवाढ स्थगित केलेली आहे. याचं पत्र मी तुम्हाला आता पत्रकार परिषद झाली की देतो. ही माहिती कारण लोकांच्यापर्यंत पोहोचवणं खूप आवश्यक आहे. जवळपास 11.5 कोटीचा कर हा आजपर्यंत विटा नगरपालिकेला अपेक्षित होता. वाढलेल्या करवाढीमुळे 15.5 ते 16 कोटी रुपये, म्हणजे जवळपास 4-5 कोटी रुपये वाढ ही लोकांच्या माथी अन्यायकारकरित्या पद्धतीने मारली जात होती. ती थोडीशी त्या निर्णयामुळे लोकांना त्या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, गेल्या 2-2.5 वर्षाच्या प्रशासकीय काळामध्ये अनिल भाऊ आमदार असताना आणि अनिल भाऊंच्या पश्चात या शहराला, या शहराच्या विकासासाठी खूप मोठा निधी देण्याचा प्रयत्न आम्ही सर्वांनी एकत्रितपणे शिवसेनेच्या वतीनं आणि नगरविकास मंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब ते ज्यावेळेला मुख्यमंत्री होते तेव्हापासून आत्तापर्यंत खूप मोठा निधी देण्याचा आपण प्रयत्न केला. म्हणजे जवळपास मी तुम्हाला मुद्दाम सांगतो की रस्त्यांसाठी आज मी जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये मी जवळपास 15 कोटींच्या नव्या कामांचा उल्लेख, ज्याचं मला प्रशासकीय मान्यता माझ्या हातात आली, त्याचं तुम्हाला मी आज त्याचं पूर्ण विश्लेषण सांगणार आहे. पण ह्या 2.5 वर्षामध्ये ह्या शहराचा सर्वांगीण विकास व्हावा या हेतून आपण जवळपास ह्या शहराला 125 कोटी रुपये रस्त्यांसाठी आपण यापूर्वी मागचे 90 कोटी रुपये, 100 कोटी रुपये होते आणि आज 15 कोटीचे नवीन कामं आपण या निमित्तानं या ठिकाणी आणले. जे रस्ते, गटर, काही सभागृह असतील, या सगळ्यांना शहरातल्या सगळ्या समाजाला, शहरातल्या सगळ्या सर्वसामान्य नागरिकांना त्यांच्या भागातले रस्ते, त्यांच्या भागातले गटर, या सगळ्या व्यवस्था होण्यासाठी आपण जवळपास 125 कोटी रुपयाचा निधी या 2.5 वर्षामध्ये ह्या शहराला देण्याचा आपण प्रयत्न केला आहे. आणि ते जवळपास आता काम सगळी काही कामं बरीचशी पूर्ण झालेली आहेत, काही कामं टेंडर प्रक्रिया होती ती सुद्धा कामं आता सुरू झालेली आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं दुसरं काम असं होतं की नळ पाणी पुरवठा योजनेला आपण 90 कोटी रुपये नळ पाणी पुरवठा योजनेचा ते आता विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर त्याचं वर टेंडर झालं, वर्क ऑर्डर झाली, भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला आणि वस्तुस्थितीमध्ये त्याचं काम सुरू आहे. म्हणजे अनेक ठिकाणी हनुमाननगर मंडली वस्ती या ठिकाणी पाईपलाईनचं काम सुद्धा त्या ठिकाणी पूर्ण झाले, काही टाक्यांचं काम सुद्धा तिथं सुरू आहे. म्हणजे जवळपास ते 90 कोटी रुपयाचं आपण त्या ठिकाणी काम मंजूर केलं होतं.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.